ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेड जिल्ह्यामधील वेगवेगळ्या ठिकाणांवरून चोरीस गेलेल्या 6 मोटरसायकली नांदेड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जप्त करून एका चोरट्यास ताब्यात घेतलाय. नांदेड जिल्ह्यामधील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांना आदेशित केलं होतं आणि त्यावरनं 10 मार्च रोजी माहिती घेतली असता आरोपी रमेश कयापाक यानं वेगवेगळ्या ठिकाणी मोटरसायकल चोरी केल्याची माहिती मिळाली आणि त्यावरनं सदर आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याची कसून चौकशी करून त्याच्या ताब्यामधनं जिल्ह्यामधील वेगवेगळ्या ठिकाणी चोरी केलेल्या एकूण 6 मोटरसायकली जप्त करण्यात आल्यात. या कारवाईमध्ये पोलीस पथकामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी वाघुळे तसेच घोगरे पोलीस उपनिरीक्षक दासरे करले, देविदास चव्हाण कदम, सुरेश घुगे, मिलिंद नरबाग यादगीरवाड तसेच राजू सिटीकर यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. मजहर शेख, c 24 तास, नांदेड.